दादा सांगताना सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांच्याकडनं प्रस्ताव आलेला आहे की ते आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी सोबत यायला तयार आहेत म्हणजे राष्ट्रवादी सोबत यायला तयार आहे म्हणजे दोन पावलं आम्ही मागं यायला तयार आहोत परंतु त्याच वेळेला त्यांनी स्पष्ट केलं की बाबा आम्हाला महायुतीबरोबर जायचं नाही आहे तर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बरोबर येऊ जसं आता आपण पाहिलं असेल की हसन मुश्रीफ साहेबांनी कोल्हापूरमध्ये त्या प्रकारे युती करून तिथे नगरपरिषद नगरपालिका महापालिका तिथे ते एकत्र लढतायत तर त्या पद्धतीने आम्हाला विचारले असतात ते म्हटलं की प्रस्ताव आता आलेला आहे बोलणी चालू आहे अंतिम काय ठरलेलं नाही आहे आणि त्यावेळेला आम्हाला विचारलं गेलं तर आम्ही सांगितलं की बा आनंद आहे आम्हाला पण काही हरकत नाही अर्थात जास्त संख्याबळ त्यांच्याकडे पिंपरी चिंचवड शहरामधनं नाही आहे तरी सुद्धा आम्ही म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असेल तर निश्चित त्याचा फायदा आपल्याला महापालिका निवडणुकीमध्ये होईल नेमका कुणी दिलेला आहे शरद पवार गटाकडून ते दादांनी सांगताना सांगितलं की त्यांच्याकडनं प्रस्ताव आला आहे तर त्या तिथे बोलणं चालू होतं की सुप्रधानच्या दादांचं बोलणं झालेलं आहे आणि साहेबांसोबत चर्चा करणार आहे साहेबांसोबत अजून अंतिम चर्चा झालेली नाही परंतु साहेबांसोबत चर्चा करणार आता आपण पाहताच आहे की आता कोल्हापूरमध्ये एकत्र आले म्हणजे आता इतर ठिकाणी एकत्र यायला काही हरकत नाही आहे त्यामुळे पिंपरी शहराचे राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत पवारसाहेब गटाचे त्यांनी सुद्धा त्यांचं मनोगत मागच्या आठवड्यामध्ये दिलं होतं की ते सुद्धा एकत्र यायला तयार आहेत आम्ही सुद्धा म्हटलं की आम्हालाही आनंद आहे कारण शेवटी आदरणीय पवारसाहेब हे आमचे श्रद्धास्थान आहेत आदरणीय अजितदादा आमचे स्फूर्तीस्थान आहे मग श्रद्धा आणि स्फूर्ती एकत्र आली तर आम्हाला अजून जोमाने लढता येईल अजून ताकदीने लढता येईल अर्थात मतांचं विभाजन ज्या वेळेला होईल याचा फायदा विरोधकांना होतो तर तो न होता एकत्र राहिल्याने ताकद वाढेल त्यामुळे आम्ही पण या प्रस्तावाच स्वागत केलेलं आहे शरद पवार गटाची भूमिका मात्र अशी आहे की भाजपने इथं भ्रष्टाचार केलाय म्हणून त्यांना येथून हद्दपार करायचं करायचा आहे आणि अजित पवार गटांना भाजपचे विचार सुद्धा आमच्यासोबत आले तर आम्ही स्वागत होतो तो म्हणत शेवटी भ्रष्टाचार कुठलाही पक्ष करू कोण जो कोणी सत्तेत असो किंवा सत्तेत नसो ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे चुकीचं काम केलं आहे तर ते चव्हाट्यावर आणणं किंवा त्याला पब्लिकसमोर आणून त्याला रोखणं किंवा त्याबद्दलचं माहिती घेणं त्यामुळे आम्ही या सर्व गोष्टींची माहिती घेऊ कुठल्या नेमक्या कोणत्या कामामध्ये किती भ्रष्टाचार झाला आहे आणि तो झालेला भ्रष्टाचार निश्चित आम्ही जनतेसमोर आणू